शुभेच्छा देतात आज या ठिकाणी चोपडे शहरामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी तर्फे आ, मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देणं आम्ही जमलो महाराष्ट्र विधानसभेचे माजी अध्यक्ष ज्येष्ठ नेते आदरणीय अरुणभाई गुजराती साहेब आणि दोन्ही पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत आज ईदसारखा एक पवित्र सण आहे आणि मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत आज खरं म्हणजे भारतामध्ये सर्व धर्मीय एकत्र राहणं फार गरजेचं आहे आजचं वातावरण बघता जे वातावरण बदललेलं आहे ते पुन्हापूर्वीसारखं होणं फार अपेक्षित आहे आम्हाला असं वाटतं की स्वातंत्र्यानंतर आजही आपल्याला सर्व एकत्र येऊन या देशाचा बंधुभाव वाढण्यासाठी सगळ्यांनी मुस्लिम बधवाद शुभे ईद उल यानी रमजान ईद एक एक संदेश देता है हमें हमें अमन का संदेश देता है हमें भाईचारा का संदेश देता है शांति के द्वारा सब तो एक रहे ये संदेश हमें ईद के द्वारा मिलता है ईद में जो उपवास होते हैं उसका भी बहुत महत्व है तो शांति हम रखें विश्व में तो विश्व के और बहुत बड़ी प्रगति हो सकती है तो ये संदेश ईद का केवल मुस्लिम भाइयों के लिए नहीं है विश्व के लिए है सभी धर्मियों के लिए शांति और सभी धर्म यह कहते हैं कि हम शांति बनाए रखें हम सभी को रमजान ईद की मुबारकबाद देते हैं ये मुसलमान संपूर्ण एक महीना हा रमजानचा रोजा पकड या रोजेच्या माध्यमातून देवाला अल्लाला विनंती करत असतं त्या पृथ्वीतलावरती सारं आनंदी राहते या पृथ्वीतलावरती सारा आभार राहते आणि येणाऱ्या भाव्य पिढीला शांतता लावली होणाऱ्या प्रार्थनेमध्ये असते आणि पुराणामध्ये जे सांगितलेलं की या पवित्र सणाचं महत्त्व परोपकार करणं आपल्याजवळ जे आहे ते गरिबाला कसं द्यायचं आणि त्या बलिदान शौर्य मनामध्ये तपासण्याचं काम आपण केलं पाहिजे हे सातत्याने इमानाच्या माध्यमातला सांगितलं हा पवित्र महिना आहे एक महिना महिनापर्यंत संपूर्ण मुसलमान बांधव एक प्रार्थना करता अंदाजी उपवास करतात आणि त्या उपवासाच्या माध्यमातले स्वतःला शुद्धीकरण करणारे काम करत असतात सामंत वेगवेगळ्या धर्मामध्ये जो उपवास केले जातात तसं या एक महिन्यामध्ये हे पवित्र काम केलं जातं या इच्या सर्व मुसलमान मानपांना मनापासून शुभेच्छा देतो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय अजित राहू आमचे नेते आदरणीय शिंदे साहेब जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील नामदार गिरी मुंबई भाजप आमदार संजयजी सावकारे आमदार मसा सोनोडे माजी यांच्या वतीनं माझ्या साऱ्या मुसलमान बांधवांना मनापासून या पवित्र सणाच्या शुभेच्छा देतो की ते आम्हाला मार्गदर्शन करतात की आपलं चांगलं काम करावं आपल्याकडे जे आहे हे कोणाला तरी देऊन मदतीचा हात द्यावा जेणेकरून त्याने आनंदात राहावं भावना या ईदच्या माध्यमातून आपल्याला समजते आणि त्या माध्यमातून संपूर्ण जगामध्ये ईद साजरी करत असताना त्यागाची भावना जी आहे त्याबद्दल मी त्या मनापासून त्या सर्व समान मानवांचं आभार मानतो एक चांगलं काम एक महिन्यामध्ये थोडंसं शारीरिक कष्टे होतात त्यानंतर एक वेगळे एनर्जी एक वेगळी ताकद एक वेगळी शक्ती निर्माण होते त्याचा उपयोग त्यांनी स्वतःच्या जीवनामध्ये परिवाराच्या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीने करावं तिथे प्रार्थना करतो आणि इच्छा मनापासून परत होते